इकडचे व्ह्यू खूप छान आहे. स्टारबक्सचा हे बघ ना कसला हाऊस. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं. आता आपण तमिळनाडूला आलोय. मुंबईवरनं सहा तास आपली ट्रेन लेट होती. प्लॅटफॉर्मवरच आपल्याला सहा तास काढायला लागले होते. मुंबईला खूप दोन दिवस खूप पाऊस होता, जास्त पाऊस होता, त्यामुळे आता आपण कसा बसा एक दीड दिवसाची जर्नी करून पोहोचलोय. आता आपण नेहमी कशासाठी येतो या ठिकाणी, बाहेर तुम्ही ब्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे, प्रदर्शनासाठी येतो. पण आपण आता सध्या नवीन संकल्पना काढली आहे, एक फॉलोअर्स एक झाड. ती संकल्पना पण आपल्याला काम करता करता करायची आहे. जास्त जमणार नाही झाडं लावायला, पण एक दोन चार झाडं तरी आपण इकडे लावून जाणार आहोत तमिळनाडूमध्ये. तर उतरल्यानंतर आपण हा जेवढा सगळा माल आहे, टेम्पो भरून माल आपण घेऊन चाललोय. त्यानंतर हा माल सगळा आपण एक्झिबिशन हॉलमध्ये ठेवणार, रूम वगैरे घेणार. एक्झिबिशन आपलं झाडांच्या संबंधितच आहे, त्यामुळे खास आवर्जून मी आलो इकडे. झाडांची तुम्हाला सगळी माहिती देणार आहे, कोणत्या कोणत्या प्रकारची झाडं आहेत, आणि प्रदर्शन पूर्ण फिरवणार आहे. पाच दिवस वेगवेगळ्या प्रकारचे पाच ब्लॉक टाकायचा आपण प्रयत्न करू. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा. आणि ही सिटी पण खूप छान आहे कोयंबतूर. फिरायला कमी मिळेल, पण जेवढी मिळेल तुमच्यापर्यंत आपण नक्की पोहोचवू. झाडं आपल्याला यासाठीच लावायची आहेत. या एकदम तापलेल्या उन्हामध्ये आपल्याला पक्ष्यांना, झाडांना, कोणाला तरी त्याचा उपयोगच होणार शंभर टक्के. त्यासाठी आपल्याला झाडं लावायची आहेत. आता छोटासा टार्गेट घेतलाय मी, एकदम छोटासा. तुमची साथ असेल तर हा टार्गेट काहीच नाही आहे. तर बघू आपण हा टार्गेट किती याच्यामध्ये पूर्ण होतो. पाच हजार झाडांचा टार्गेट घेतलाय आपण, एकदम छोटा टार्गेट आहे. तुम्ही जर असाल ना बरोबर तर हा टार्गेट खूप छोटा आहे. याच रस्त्याने आपण रोज अपडाऊन करणार आहे ये जा, त्यामुळे आपल्याला या रोडवरती झाडांची तशी गरज नाही, पण जिथे जागा मिळेल तिथे आपण थोडी झाडं लावणार आहे. आता कामाच्या व्यापातून किती मिळतं माहीत नाही, पण काही करून आजचा दिवस आहे आपल्याकडे संध्याकाळपर्यंत. काम बघून खड्डा मारायसाठी काय आपल्याकडे सामान सुद्धा नाहीये, पण तरी पण आपण झाड लावण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. अशा प्रकारे एक दिवस आधी आपण फायनली पोहोचलेलो आहे.
काय?
हा नाही नाही वेगवेगळे हॉल आहेत, भरपूर हॉल आहेत.
एकच हॉल सेलिंगचा हा एकच काय?
सेलिंगचेच असतात सगळे, जास्त करून हेच असतात डेमोचे. सेलिंगचे आपले दोन चार प्रोडक्ट असतात, बाकी सगळे काय कंपन्या असतात ना ॲडव्हर्टाईजसाठी.
हे बघ झाडांचं.
हो, झाडं ती मोठी सेलमची मोठी असतात ना, ती बोटी बांधतात ती झाडं आहेत त्यामध्ये.
तर उद्या हे सगळं मस्त नव नवीन नवरीसारखं नटणार, तेव्हा तुम्हाला त्या नवीन एक व्हिडिओमध्ये दाखवणार. एखादं चांगलं काम आपण करायला सुरुवात केली ना की त्याच्या आजूबाजूला आपल्याला सगळी चांगलंच चांगलं चांगलं दिसायला लागतं. आता आपल्या काही स्टॉल सोडूनच झाडांचा स्टॉल आहे. आता आज तर बंद आहे, उद्यापासून चालू होणार आहे. आपण यांच्याकडनं झाडं घेणार आहे आणि रोडला लावून टाकणार आहे. त्याच्यानंतर अजून एक चांगली गोष्ट म्हणजे आपल्या स्टॉलच्या बरोबर समोरच सीड्स बियांचा स्टॉल आहे. आता मुंबईसारख्या ठिकाणी जर झाडं घ्यायला गेलो तर ती झाडं खूप महाग पण पडतात आपल्याला. त्यामुळे आपण इकडनं बिया घेणार आहे. ज्या ज्या ठिकाणी आपण फिरू त्या ठिकाणी बिया पण टाकणार आहे. प्लस त्या बिया लावून जर झाडं तेवढ्या वेळेमध्ये तीन चार महिन्यानंतर जरी आली किंवा पुढच्या सीझनमध्ये आपण ती झाडं मोठी करून ती पण आपण लावणार आहे, अशी पण आपल्याकडे एक संकल्पना आहे. तर उद्याची जी व्हिडिओ येणार आहे आपली ती व्हिडिओ पूर्ण हे सजल्यावरती डेमो वगैरे. आता हे स्पेशल झाडांसाठीच एक्झिबिशन आहे. कृषी प्रदर्शन म्हणजे शेतकऱ्यांचं प्रदर्शन आहे. झाडांच्या संदर्भामध्ये सगळं प्रदर्शन आहे. त्याच्यामध्ये काय काय मिळणार आहे, अवजारं वगैरे शेतीची, त्यानंतर खत, पाईपलाईन, झाडांच्या संबंधित आपल्याला एकदम जवळचं प्रदर्शन आहे. दरवर्षी आपण येतो. आता यावर्षी आपल्यासाठी जो आपण प्रकल्प घेतला हातामध्ये त्याच्या संदर्भात आपल्याला काय उपयोगाची वस्तू किंवा काही मिळतं आहे का आपण ते बघणार आहोत. उद्या पूर्ण व्हिडिओ बघा, हे पूर्ण सजल्यानंतर अजून बघायला मजा आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा. धन्यवाद. हा आपला स्टॉल असणार आहे आणि ह्याच्या समोर हे बियांचा स्टॉल आहे, सीड्स म्हणून. अजून काहीच बिया टाकल्या नाहीत, उद्या बघायला मिळेल. नावं लिहिलेत, एनडा मानडा शनडा गुंडू गुंडू. बघा काय तुम्हाला जमतंय का त्यात. मला तर काय नाही समजलंय, उद्या समजेल बिया बघून. लावायचा फायदा, जिवंत उदाहरण, सुखाची झोप. टीम सज्ज आले आता. अजून एक टेम्पो माल आपला आलाय, आता माल सगळा उतरवूया. अजून एक टेम्पो आपण माल आणलाय, आता तो माल पूर्ण उतरवून घेऊया, मग सेट करून घेऊया. उद्या मग डायरेक्ट लढाईला चालू सेल करायला. थांब एक मिनिट. मित्रांनो, सगळ्यांना हात जोडून मनापासून नमस्कार. तो व्हिडिओला जो तुम्ही सपोर्ट केला, आपण जो कॉन्सेप्ट चालू केला होता त्याला एक नंबर सपोर्ट केला आहे. दुसरी व्हिडिओ पण आहे आपली, ती कमीत कमी अकरा हजार लोकांपर्यंत पोहोचवलात एका दिवसामध्ये.
त्यातलाच आपला एक जवळचा मित्र प्रशांत पवार, त्यासाठी एक गोड असं पेरूचं झाड आपण लावणार आहोत, ते पण तमिळनाडूमध्ये. का लावणार आहोत? कारण जी आपण जी संकल्पना चालू केली आहे एक फॉलोअर्स एक झाड, त्यासाठी जे पन्नास पहिले फॉलोअर्स झालेत त्याचा सगळा जो खर्च आहे झाडं लावायचा आणि झाडं ती पन्नास झाडं त्यांनी दिलेली आहेत, त्यासाठी आपण तमिळनाडूमध्ये एवढ्या लांब येऊन त्याच्यासाठी एक झाड लावतोय. तो या राईड करत असतो, तो जेव्हा येईल तेव्हा ते झाड बघेल, त्याच्या नावाने आपण हे झाड लावतोय. धन्यवाद, असाच सपोर्ट ठेवा, हा प्रकल्प आपल्याला असाच पुढे न्यायचा आहे.